बातमी भंडाऱ्यातून. भंडारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. पावसामुळे सर्वत्र पूर परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. शेतामध्ये पाणी साचल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पीक खराब झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. भंडारा जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळे इथल्या शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
इथं पल्लाडी या क्षेत्रामध्ये 6 एकर शेती करत आहे आणि ती पूर्णपणे पावसानं गेलेली आहे. जसं की माझ्याकडं ढेमस, पपई, चौरा, कारली, काकडी, गलगले आणि दोडके याची वांगे याची लागवड केलेली होती आणि आता सर्व माल निघायच्या तयारीत होता, तर तेवढ्यातच ह्या पावसानं 3 दिवसाच्या मुसळधार पावसामुळं माझं शेत पूर्ण नष्ट झालेलं आहे. आणि काही वेलवर्गीय आहेत ते आहेत, पण ते काही कालांतरानं ते पिवळे पडून खराब होतील आणि माझा 4 ते 5 लाखाचा नुकसान झालेलं आहे. आणि हा बटाईची शेती असली तरी मला त्याला पैसे द्यावंच लागतील, कारण मी लाखनी राहतो आणि आमगावचा तो शेतमालक आहे आणि मी त्यांची 1 लाख रुपये देऊन किराया 6 एकर शेती करत आहे.